जय जिजाऊ. मी आनंद काशीद, बार्शी तहसील कार्यालयासमोर मागील दहा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. आज सरकारनं विशेष अधिवेशन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी बोलवलं होतं. जो शब्द सरकारनं सत्तावीस जानेवारीला नवी मुंबई वाशी या ठिकाणी मराठ्यांना दिला होता की सगळे सोयरे या मसुद्याचं अध्यादेशामध्ये रूपांतर आम्ही करू आणि मराठा समाजाला कुणबीमधलं आरक्षण देऊ, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच्या सगळे सोयऱ्याला त्या ठिकाणी आरक्षण मिळेल असं सरकारनं त्या ठिकाणी आम्हाला मुंबईमध्ये सांगितलं होतं. म्हणून मराठे सगळे मुंबईवरून माघारी आले. परंतु सरकारनं आज अधिवेशनामध्ये मराठ्यांची फसवणूक केलेली आहे. मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण द्यायचं सोडून त्यांनी आरक्षण दिलंय जे मराठ्यांनी मागितलंच नाही ते आरक्षण मराठ्यांना ते देत आहेत. मराठ्यांच्या मागणीला हडताळ मुख्यमंत्र्यांनी फासलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि काम मात्र अफजल खानाचं केलेलं आहे. मराठ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचं काम या सरकारनं केलेलं आहे. अरे मराठा समाज हा पिढ्यानपिढ्यागत शेती करतोय, कुणबीच्या नोंदी लाखोनं सापडले. तुम्हीच म्हणताय सगळेजण की कुणबीच्या नोंदी एवढ्या मोठ्या सापडल्यात मराठ्यांच्या, मग काय अडचण आहे तुम्हाला अध्यादेश काढायची? अध्यादेशावरती तुम्ही म्हणताय आम्हाला अभ्यास करावा लागेल आणि अधिवेशनामध्ये जे आरक्षण मागितलं नाही ते तुम्ही दोन तासात देताय, म्हणजे मराठ्याला कळत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? गाव खेड्यातला बांधावरचा शेतातला शेतकरी मराठा समाजाचा शहाणा झालेला, त्याला सगळं कळायला लागलंय, त्याला कोण फसवतोय कोण फसवत नाही. आता जे तुम्ही अधिवेशनामध्ये ज्या आरक्षणाची घोषणा केली ते यापूर्वी दोन वेळा तुम्ही आम्हाला दिलेला आहे, त्या दोन्ही वेळा ते आरक्षण कोर्टामध्ये टिकलेलं नाही. म्हणून या आरक्षणावरती मराठ्यांचा विश्वास नाही, हे आरक्षण मराठ्यांना मान्य नाही. मराठ्यांच्या जे मागणी आहे की सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्या, ते तुम्ही आरक्षण द्या, ते कोर्टामध्ये टिकणार आहे. हे आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही, त्याच्यामुळे हे आरक्षण मराठ्यांना मान्य नाही. म्हणून सरकारला आमची पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की तुम्ही आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या. आणि मी तमाम मराठ्यांना या निमित्तानं विनंती करतोय की हीच खरी वेळ आहे, तुमची एकी जे तुम्ही मागच्या सहा महिन्यापासून केलेली आहे तीच कायम ठेवा. समाजाला आपला सेनापती जरांगे पाटील हा ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही आणि जोपर्यंत ते शांत बसत नाही तोपर्यंत हा आनंद काशीद सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून हा बार्शी तालुका उभा राहणार आणि जरांगे पाटलांच्या साथीनंच मराठा समाज पुन्हा एकदा ओबीसी मधलं आरक्षण घेणार, तोपर्यंत हा लढा थांबणार नाही असं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आजचा उपोषण किती दिवस असं चालणार आहे?
उपोषण खरं तर एक एक मिनिट आम्हाला अंगावर आता काढायची वेळ आलेली आहे. आम्हाला ते उपोषण करावं असं वाटत नाही, लवकरात लवकर सोडा असं वाटतंय, पण सरकारची ती मानसिकता नाही. परंतु उद्या सकाळी जरांगे पाटलांची बारा वाजता प्रेस कॉन्फरन्स आहे. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जरांगे पाटलाचा जो निर्णय येईल त्याच्यावरून साधारणपणे उद्या दुपारी दोन वाजता हे आंदोलन संपवण्याचा आमचा निर्णय होईल. परंतु अद्याप तसा झालेला नाही. उद्या त्याचा निर्णय घेऊ आपण दुपारी बारा वाजता.